मित्रांनो, पंचवीस मार्च दोन हजार चोवीस वार सोमवार आणि या दिवशी लागणार आहे वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने बारा राशींमधील चार राशींना लागणार आहे लॉटरी. या चार राशीवाले होणार आहे मालामाल. हो मित्रांनो, तुम्हाला सांगते, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने पंचवीस मार्च वार सोमवारी फाल्गुन पौर्णिमा चंद्रग्रहणाच्या दिवशी बनणारे दिव्य महाशुभ संयोग महालक्ष्मी योगात बारा राशींमधील चार राशींचे नशीब हे चमकणार आहे. मित्रांनो, या चार राशीवाल्यांची या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी लॉटरी लागणार आहे. या चार राशी धनाने मालामाल होणार आहे. स्वतः धनाची देवी माता लक्ष्मी या चार राशीवाल्यांच्या घरी जाणार आहे, ज्यामुळे आता या चार राशीवाल्यांची सर्व दुःख, अडचणी, कष्ट संपणार आहे. आता या चार राशीवाल्यांच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने भरपूर आनंद येऊन यांचे नश नशीब जीवन बदलणार आहे. मित्रांनो, या चार भाग्यवान राशी कोणत्या आहेत त्याची या दिवशी महालक्ष्मी योग बनल्याने लॉटरी लागणार आहे, करोडपती मालामाल बनणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच राशींबद्दल सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चार राशींसाठी हा व्हिडिओ वरदान ठरणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे वेळ काढून व्हिडिओ नक्की पहा. तसेच माता लक्ष्मीच्या भक्तांनी कमेंटमध्ये माता लक्ष्मी अवश्य लिहा की ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहो. हिंदू धर्मात पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा प्रत्येक महिन्यात येते. या दिवशी स्नान, दान आणि भगवान सत्यनारायणाची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र ठिकाणी जाऊन स्नान केल्याने सर्व पापातून मुक्ती होते. ज्योतिषशास्त्रामध्ये फाल्गुन पौर्णिमेचं महत्त्व अधिक सांगितलेलं आहे, कारण या दिवशी होळी दहन केलं जातं. धार्मिक माहितीनुसार या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली होती. फाल्गुन महिन्यातच चंद्राचा जन्म झाला होता. अशातच फाल्गुन पौर्णिमेला चंद्राच्या पूजेने मानसिक कष्ट दूर होतात. फाल्गुन पौर्णिमा पंचवीस मार्च दोन हजार चोवीस वार सोमवार आहे. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा चोवीस मार्चला सकाळी नऊ पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार पौर्णिमा व्रत आणि स्नान दान पंचवीस मार्चला केलं जाईल, पण होळी दहन चोवीस मार्चला होईल. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन पौर्णिमेचा उपवास केल्याने व्यक्तीला प्रत्येक कष्टातून मुक्तता मिळते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. त्यानंतर तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून माता लक्ष्मीची पूजा करावी. फाल्गुन पौर्णिमेच्या मध्यरात्री माता लक्ष्मीला एकवीस बांगड्या हळदीमध्ये मिक्स करून अर्पण कराव्या. होळीची पूजा करताना खिरीचा नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, खास गोष्ट ही आहे की धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीचा जन्म फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी क्षीरसागर समुद्र मंथनाच्या वेळी झाला होता. त्याला लक्ष्मी जयंती नावाने सुद्धा संबोधले जाते. माता लक्ष्मी धनाची देवी आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने धनप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. या दिवशी व्रत करून दान केल्याने सौभाग्याची प्राप्तीसोबतच चांगल्या आरोग्याची आशीर्वादही मिळतो. या दिवशी हिरण्यकश्यपने आपला पुत्र प्रल्हादाला होळीमध्ये जाळण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे या दिवशी होळी साजरी केली जाते. मित्रांनो, आता बघूया त्या चार राशींबद्दल ज्या या दिवशी मालामाल होणार आहे. त्यातील पहिली भाग्यवान रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या जीवनात माता लक्ष्मी मोठे बदल आणणार आहे. तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ राहणार आहे आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे. धनाशी संबंधित अनेक प्रकारचे लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. धनप्राप्तीचे अनेक मार्ग तुम्हाला मिळणार आहे, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येणार आहे. तुमच्या जीवनात फक्त आनंदच आनंद येणार आहे. लवकरच तुम्ही सर्व अडचणींचा सामना कराल आणि तुमच्या जीवनात सफलता येणार आहे. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि तुमचं जीवन सुखमय होईल. सोबतच जे लोक व्यापार करतात त्यांना व्यापारात अधिक नफा होईल. सोबतच जे नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधी मोठी खुशखबर मिळणार आहे. सिंह राशीवाले म्हणणं चुकीचं ठरणार नाही. माता लक्ष्मीच्या कृपेने आता तुमच्या जीवनात आनंदाचे भंडार येणार आहे. माता लक्ष्मी तुमच्या जीवनात आनंद भरणार आहे. तुमच्या जीवनात आता तुम्हाला अनेक मोठे लाभ, धनलाभ होणार आहे, ज्यामुळे तुमचं जीवन बदलणार आहे. त्यानंतर या यादीतील दुसरी रास आहे मेष रास. मेष राशींना तुमच्या कुंडलीत जबरदस्त महालक्ष्मी योग बनत आहे. हा संयोग कधी कधीच बनतो, ज्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तुम्ही लवकरच अशा व्यक्तींच्या संपर्कात येणार आहे जो तुमचे जीवन बदलणार आहे. हो मित्रांनो, आता तुमच्या जीवनात सुख समृद्धीची कमी येणार नाही. तुमच्या नशिबात माता लक्ष्मीच्या कृपेने असा बदल येणार आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणाहून आता लाभच लाभ मिळणार आहे. तुम्हाला व्यापारात भरपूर फायदा होणार आहे. सगळीकडून लाभच लाभ होणार आहे. सोबतच नोकरी करणाऱ्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होणार आहे. तसेच वेतनात वाढ होण्याचेही योग आहेत. मेष राशीवाले माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला धनप्राप्तीचे अनेक मार्ग प्राप्त होणार आहे. तसेच जे लोक संतान इच्छुक आहेत त्यांना संतान प्राप्तीचे योग आहे. सोबतच लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंद आनंद येणार आहे. त्यासोबतच तुमची झोळी आनंदाने भरणार आहे. त्यामुळे तुमचं जीवन बदलणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीवाले तुमच्यावरती माता लक्ष्मी अधिकच प्रसन्न आहे. तुम्हाला माता लक्ष्मीची जबरदस्त कृपा तुमच्यावरती राहणार आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे आणि पैसा वाढणार आहे, धनलाभ होणार आहे. कन्या राशीवाल्यांना होणार आहे लवकरच नवे काम तुम्ही सुरू केले तर तुम्हाला त्यामध्ये यश मिळणार आहे. आर्थिक स्थिती सुधारणार आहे आणि तुमच्या घरात शांती राहणार आहे. कन्या राशीवाल्यांना व्यापार करणाऱ्यांना अधिक नफा मिळणार आहे. तसेच जे लोक विदेशात जाऊन शिकण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची सर्व कामे सोपी होणार आहे. तुमची वर्षानुवर्ष रखडलेली कामं आता पूर्ण होणार आहे. त्यासोबतच आता तुम्हाला सर्व बाजूने लाभच लाभ होणार आहे, कारण माता लक्ष्मीची जबरदस्त कृपा तुमच्यावरती राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला लॉटरी लागणार आहे. त्यानंतर पुढची रास आहे तूळ रास. राशीवाल्यांवरती माता लक्ष्मीची विशेष कृपा राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप जास्त आर्थिक लाभ होणार आहे. सोबतच तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला अनेक फायदे होणार आहे. माता लक्ष्मी लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे जो तुम्ही विचार पण केला नसेल. तुमच्या जीवनात आनंदी आनंद येणार आहे. तुमचा व्यापार प्रगती करणार आहे. समाजात मान सन्मान वाढेल. तुम्हाला तुमच्या मित्रांची पूर्ण साथ मिळणार आहे. लक्ष्मी योगामुळे जबरदस्त धनलाभ होणार आहे. अनेक प्रकारचे लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे. सोबतच नवीन वाहन, घर खरेदीची योजना बनवत असाल तर ती योजना पूर्ण होणार आहे. संतान प्राप्तीचे सुख मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने अनेक ठिकाणून ठिकाणाहून लाभच लाभ मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रगती मिळणार आहे. सोबत वेतनवाढही होणार आहे.